अगदी झटपट पद्धतीने अगदी परफेक्ट अशी आंब्याची पुरणपोळी कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण कुकरमध्ये पाणी गरम करून त्यामध्ये अगदी थोडीशी हळद, तेल घालून हरभरा डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून मंद आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या करून आपण आता तिला शिजवून घेणार आहोत. साईडला लगेच गव्हाचं पीठ, हळद, चवीनुसार मीठ घालून मऊसूत अशी आपण त्याची कणिक मळून एका पाण्याच्या भांड्यामध्ये तिला भिजत ठेवून देणार आहोत. लगेच साईडला शिजलेली डाळ ह्या पद्धतीने त्यामध्ये गूळ आणि आंब्याचा रस घालून तिला शिजवून घेणार आहोत. तर अगदी छान असं आपलं पुरण आपण तयार करून घेतले. लगेचच मध्यम आकाराचा गोळा घेऊन त्याची पारी तयार करून अशा पद्धतीने आता आपण छान एकसारखी आपल्याला हवी तशी लहान मोठी आपण पुरणपोळी ही लाटून घेणार आहोत. तर बघाल तुम्ही अगदी परफेक्ट अशी आपली पुरणपोळी लाटून ही तयार झाली. आता लगेच दोघीही साईडने अगदी भरपूर असं तूप लावून आता हिला आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघाल अगदी छान अशी आपली लुसलुशीत आंब्याची पुरणपोळी ही.